अजितदादा म्हणाले, आमच्यात मतभेद नाहीत, मात्र छगन भुजबळ हे राज्यसभा मागत होते हे मात्र निश्चित आहे. राजकारणात प्रत्येकांना अपेक्षा असते, राजकीय उमेद असणं हे काहीच चुकीचं नाही, पण छगन भुजबळ यांनी शिवसेना सोडली, पुन्हा शरद पवार यांची राष्ट्रवादी सोडली. जनता सर्व काही समजते आणि त्यामुळे ते राज्यसभा मागत असावे, असा खोचक टोला खासदार वर्षा गायकवाड यांनी मंत्री छगन भुजबळ यांना लगावला आहे.
नाही, ते का मागताय ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि मी सांगायची गरज नाही, कारण नाशिकच्या विजयाने सिद्ध केले की ज्या तऱ्हेने मोठा विजय त्या ठिकाणी प्राप्त झाला. साहजिक आहे, प्रत्येकाला राजकीय महत्त्वाकांक्षा असते आणि वाटतं की आम्हाला काही गोष्टी मिळाव्या, पण तो त्यांच्या पक्षांतर्गतचा प्रश्न आहे, पक्षाने त्यांचा निर्णय घ्यावा आणि मला वाटतं पक्षाने त्यांचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे काल मी त्यांचं स्टेटमेंट ऐकलं अजितदादांचं की आमच्यामध्ये कुठल्याही तऱ्हेची त्या ठिकाणी मतभेद नाही आहेत, आम्ही एकत्र आहोत. मला वाटतं राजकारणामध्ये प्रत्येकाला एक अपेक्षा असते आणि राजकीय उमेद असणं किंवा राजकीय अपेक्षा असणं काही चुकीचं असं असण्याचं कारण नाही. पण ज्या तऱ्हेने त्यांनी सुद्धा पक्ष सोडून काम केलं, ज्या तऱ्हेने पक्षाने त्यांना नावरूप दिलं, मग मग सुरुवातीला शिवसेना असेल, नंतर मग राष्ट्रवादीने असेल, पण दुर्दैवाने दोन्ही पक्ष सोडून ते गेलेले आहेत आणि जनता समोर सगळं समजते. आणि यावरची लढाई जी झाली, जसं मी तुम्हाला सांगितलं की संविधान, लोकशाही, महत्त्वाचे मूलभूत प्रश्न, त्याच्याबरोबर कांद्याच्या प्रश्नावर सुद्धा झाली आणि मराठा आरक्षणासंदर्भात सुद्धा झाली. त्यामुळे डेफिनेटली मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीला आम्हाला बहुमत जरी मिळालं असेल, आम्हाला आशीर्वाद जरी लोकांचा मिळाला असेल, तरी आम्हाला काम करावं लागेल आणि लोकांच्या मूलभूत प्रश्नाबाबत येणाऱ्या काळात आम्हाला सुद्धा झटावं लागेल.